उमेद अभियानच्या मिनी सरसचे पालकमंत्री माननीय नामदार श्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते उद्घाटन. आमदार पिंपळे यांनी केली 15,000 रुपये खरेदी. बचत गटांनी शाश्वत विकासाकडे वाटचाल करावी. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदच्या वतीने सरस प्रदर्शन वऱ्हाडी जत्रेचे आयोजन 31 जानेवारी ते 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत करण्यात आले आहे. या प्रदर्शनीचे उद्घाटन कामगार मंत्री तथा पालकमंत्री अकोला नामदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी बोलताना महिला बचत गटांनी वस्तू निर्माण कराव्यात, तसेच कायमस्वरूपी बाजारपेठ निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून बचत गटांनी शाश्वत विकासाकडे वाटचाल करावी, असे प्रतिपादन नामदार आकाश फुंडकर यांनी केले. यावेळी या प्रदर्शनामध्ये भेट देऊन आमदार हरीशभाऊ पिंपळे, मूर्तिजापूर विधानसभा यांनी पाहणी केली व उपस्थित महिला उद्योजकांना मार्गदर्शन केले. महिलांनी उद्योजक होणे हे अभिमानाची बाब आहे, असे प्रतिपादन आमदार हरीशभाऊ पिंपळे साहेब यांनी केले व तसेच प्रोत्साहन दिले. यावेळी त्यांनी स्वतः 15,000 रुपयांची खरेदी केली. उद्घाटन कार्यक्रमाला माननीय आमदार रणधीर सावरकर, माननीय आमदार अमोल मिटकरी, माननीय आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग, महानगरपालिका आयुक्त सुनील लहाने हे उपस्थित होते. यावेळी सरस प्रदर्शनीबाबत आपले मनोगत व्यक्त करताना आमदार अमोल मिटकरी यांनी अकोल्यात बचत गटांना कायमस्वरूपी बाजारपेठ मिळवण्यासाठी महिला बचत गट माल विक्री भवन व्हावे असा आग्रह धरला. तर माननीय आमदार रणधीर सावरकर यांनी गटातील महिला स्वकर्तृत्वातून क्रांती घडवली आहे. गटाच्या माध्यमातून महिला प्रगतीचा मूलमंत्र असल्याचं सांगितलं आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविकमधून सरस प्रदर्शनाबाबत माहिती आदरणीय बी वैष्णवी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अकोला यांनी सांगितले व महिला विकासाच्या भविष्यातील नियोजनाबाबत सविस्तर सांगितले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रकल्प संचालक, ग्रामीण विकास यंत्रणा अकोला मनोज जाधव यांनी केले. या कार्यक्रमाला उमेद अभियानाचे जिल्हा अभियान व्यवस्थापक नरेंद्र काकड व संघपाल वाहुर वाघ, पाणी फाउंडेशन तालुका समन्वयक बार्शी टाकळी व उमेद अभियानातील अकोला जिल्ह्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी व कॅडर हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
31 जानेवारी ते 4 फेब्रुवारी 2025 दरम्यान शास्त्री स्टेडियम अकोला येथे सुरू असलेल्या मिनी सरस महोत्सव वऱ्हाडी जत्रेमध्ये माननीय आमदार श्री हरीशजी पिंपळे साहेब यांनी सदर प्रदर्शनाला भेट देऊन प्रत्येक स्वयंसहायता समूहांनी तयार केलेल्या वस्तू खरेदी केल्या. तसेच खाद्यपदार्थांचा आनंद घेऊन एकूण रुपये 15,000 रुपयाची खरेदी केली. त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार आणि धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.